दौंड ब्ल्यू.
संपलेल्या कुस्तीमध्ये सौरभ
आखाड्याच्या जवळ येऊन थांबा.
चला अडतीस किलो, चला अडतीस किलो. रा राज विचितकर चला, राम इनामके. त्यानंतर साई शीतल लालपट्टी, यशराज कोलटकर निळपट्टी.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शिवम महाले मुळशी विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
सोडून जायचे.
चला प्रणव चव्हाण मुळशी लालपट्टी, सार्थक लोखंडे खेड निळीपट्टी.
स्वागतासाठी असणारी सर्व व्यवस्था. हलगी वादक आपल्याला विनंती की मुख्य व्यासपीठाच्या मागच्या बाजूला आपण जायचंय, त्या ठिकाणी मान्यवर येणार आहेत. हलगी वादक
ऐका, पैलवानाला क्वेश्चन करा.
आलेले आहेत का? आपल्याला विनंती की व्यासपीठाच्या मागच्या बाजूला आपण जायचंय. मुख्य व्यासपीठाच्या मागच्या बाजूला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं आगमन होत आहे.
वाजंत्री वादक आपल्याला विनंती की आपण मुख्य व्यासपीठाच्या मागच्या बाजूला जायचंय.
अरे सर जी, रेफरी को कोचिंग मत करो. ओपन ओपन बोल रहे हैं आप हर बार, वो बराबर टाइम पे ओपन होगा. काय कुस्ती चालली पहा. लाल दहा, निळा नऊ. अखेरचे
राम
चोपन्न सेकंद बाकी आहेत.
लाल शून्य निळा चार. मध्यंतरानंतर चालू कुस्तीचा गुणफलक. प्रणव लांडगे हवेली लालपट्टी, सर्वेश उमरदंड निळीपट्टी तयार राहायचंय.
साई सुतळे
चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
कोलटकर निळपट्टी, साई सुतळे आतमध्ये यशराज कोलटकर. त्यानंतर रुद्र वाडकर लालपट्टी द्यायचे, राजमते निळपट्टीमध्ये. त्यानंतर अर्णव मते लालपट्टी,
रेड कॉर्नर दोन कोच.
राजवर्धन शेडगे
रेड रेड.
युवराज रेणुसे लालपट्टी, सोम मोठे निळपट्टी, अंकित गोरे लालपट्टी, ज्ञानेश्वर खडके निळपट्टी, अर्णव यादव लालपट्टी, ओम घोडके निळपट्टी, ओम केसवड लालपट्टी, किशोर डमडरे निळपट्टी. सर्व अडतीस किलोच्या कुस्ती तयारी तयार राहायचे.
वा, बारा अकरा आणि तेरा सेकंद बाकी. बारा अकरा म्हणजे निळा अकरा, लाल बारा. वा, काही काटे की टक्कर. काय अटीतटीची लढत झाली पहा. जबरदस्त बारा अकरा. दोन्ही पैलवान अतिशय चांगले लढले आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आदित्य शिंदे बारामती विजयी. चला एटी शेखच्या
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सार्थक लोखंडे खेड विजयी, पुढील फेरीत प्रवेश. चला प्रणव लांडगे,
आशिष माने, चला लवकर.
सर्वेश उमरदंड
लालपट्टी. उद्धव कोडीतकर निळीपट्टी.
संपलेल्या कुस्ती
पहिला पुकार उद्धव कोडीतकर आलं.
लाल पट्टी घातलेले साई शिंदे
आशिष माने.
एकसष्ट किलो, सार्थक निमगिरे इंदापूर लालपट्टी, शिवराज पायगुडे पुणे निळीपट्टी तयार राहायचंय.
एकनाथ कोलाडकर चला एकनाथ कोलाडकर लाल पट्टी.
रोहिदास अप्पा आमले एटी सिक्सचा पुरा राऊंड घ्यायचा का चार कुस्त्या घ्यायच्या?
ओम वाघुले मावळ लालपट्टी, प्रशांत रुपनेर शिरूर निळीपट्टी तयार राहायचंय.
वाडकर राजमाते निळपट्टी राजमाते राजमाते गिऱ्या.
चार फक्त एटी सिक्सच्या कुस्त्या होतील. ओपन गट माती आखाडा क्रमांक एक वरती हिंदू गर्जनाचा हा एटी सिक्सच्या नंतर कंटिन्यू चालू राहणार आहेत. दोन नंबर एटी सिक्स होईल, पण ओपन गट माती आखाडा क्रमांक एक वरती अक्षय बिरामणे पुणे शहर लालपट्टी, कल्पेश कंदारे पुणे शहर निळीपट्टी, भूषण कुंभार पुणे शहर लालपट्टी, सार्थक नांगरे पुणे शहर निळीपट्टी.
माती आखाडा दोन वरती चॅलेंज आहे.
पात्रता फेरी ओपन गट.
चालू कुस्तीनंतर एकसष्ट किलो कुमार गट तयार राहायचंय.
अडुसष्ट पैलवान ओपनला आहेत. संग्राम बाबर पुणे शहर लालपट्टी, सिद्धांत दाभाडे पुणे शहर निळीपट्टी, रोहित शिंगाडे सातारा लालपट्टी, शाहरुख खान सोलापूर निळीपट्टी. त्यानंतर लगेच दुसरी फेरी सुद्धा सगळे पैलवान ओपन गट शहाऐंशीच्या चार झाल्यावरती पात्रता फेरीच्या चार
आखाड्याच्या आतमध्ये असणारे मैदान व्यतिरिक्त इतर खेळाडू कृपया आपण आपल्याला विनंती की आपण आखाड्याच्या बाहेर थांबायचं
नंतर ओपन.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
आहे, रिंगच्या बाहेर थांबायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे कोषाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं
राजमाते अर्णव
प्रणव लांडगे हवेली विजयी, पुढील फेरीत प्रवेश.
हिंदू गर्जना प्रतिष्ठान.
राजवर्धन शेडगे नीलपट्टी चला. राजवर्धन शेडगे इंदापूर.
हॅलो.
आगतम स्वागतम सुस्वागतम. हिंदू गर्जना प्रतिष्ठान, पुनीत बालन ग्रुप आणि शिक्षण प्रसारक मंडळी आयोजित हिंदू गर्जना चषक राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये आमचे मार्गदर्शक भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचं
सार्थक निमगिरे.
उद्धव जिंकला काय?
मनपूर्वक स्वागत.
उद्धव जिंकला काय? उद्धव थांबा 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 थांबा, हे घ्या. कुठे गेला माझा? उद्धव कोडीतकर हवेली विजयी. अथर्व आंबेकर, अथर्व, जतीन कांबळे, जतीन. हा
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांचं या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालंय.
होणार की कुठं जायचंय तुला? जा की नाश्ता करून
त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेशाचे महामंत्री आदरणीय राजेशजी पांडे, भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री आदरणीय
नाही लगेच आता ओपन चालू होतंय.
Challenge win, no point.
Bhengade, Bharatiya Janata Party Pune शहर सरचिटणीस आदरणीय पुनीतजी जोशी या सर्व मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर माजी नगरसेवक आदरणीय अजयजी खेडेकर साहेब तसेच आलेल्या सर्व मान्यवर पाहुण्यांचं हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत.
हा कुमारला सिद्धेश वसवे त्याची सही घेतली मी.
अडतीस किलोनंतर एक्केचाळीसच्या कुस्ती करण्यात तयार राहायचे. एक्केचाळीसच्या कुस्त्या अडतीस किलोच्या चार कुस्त्या झाल्यानंतर एक्केचाळीसच्या कुस्त्यांना एक्केचाळीस किलोच्या कुस्त्यांना प्रारंभ होईल.
हा सही इथं घेतली, म्हणलं सही करतो म्हणलं मी अंडर सेव्हन्टीनला आहे. हा इथलं कट ठीक आहे, बघा सही घेतली मी त्याची.
एक्केचाळीस किलोच्या कुस्ती करण्यात तयार राहायचे.
सिद्धेश वसवे हा पुढं वाढला.
विशाल, खाली बसा, खाली बसा.
स्कोर शीटला बी तेच सांगितलं.
चालू कुस्तीनंतर ओम वाघुले मावळ लालपट्टी, प्रशांत रुपनेर निळीपट्टी तयार राहायचंय.
ओपन गट अजून माती आखाडा क्रमांक एक वरती ही दुसरी कुस्ती चालू आहे. अजून दोन कुस्त्या झाल्या बरोबर, अजून दोन. ओपन गट माती आखाडा क्रमांक एक वर पहिली लढत अक्षय बिरामणे पुणे शहर लालपट्टी, कल्पेश कंदारे पुणे शहर निळीपट्टी. तयार राहा पैलवान. पात्रता फेरीच्या चार कुस्त्या झाल्यानंतर सेकंड जो राऊंड आहे तो पूर्ण तयारीला लागा. दुसऱ्या फेरीतले गौरव चोरगे पुणे शहर लालपट्टी, युवराज खोपडे पुणे शहर निळीपट्टी, सिकंदर शेख सोलापूर लालपट्टी, सागर शिंदे पुणे शहर निळीपट्टी. त्या फेरीला प्रारंभ होईल.
मध्यंतरानंतर चालू कुस्ती गुणफलक लाल शून्य निळा एक.
सलग दोन फेऱ्या होणार आहे, त्याची नोंद घ्या पैलवान.
बाबाजी सांगण्यासाठी
हा पण मान्यवर पाठवा.
राजवर्धन शेडगे विजयी.
बरोबर का राजवर्धन का?
दीपकजी कंदारे, आपणही व्यासपीठावरती आपलं मनपूर्वक स्वागत. हिंदू गर्जना प्रतिष्ठान आणि पुनीत बालन ग्रुप, पुनीतदादा बालन आणि आदरणीय धीरजजी घाटे साहेब, धुरंधर असं
चला लाल पट्टी
संपलेल्या कुस्तीमध्ये सारंग मावळ विजयी.
नेतृत्व धीरजजी घाटे साहेब.
सोम मोठे
ओमकार झांजे वेल्हे रेड, विजय शिंगटे दौंड ब्लू.
सोम मोठे.
पुढील कुस्ती लावण्यासाठी भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर प्रदेशाचे महामंत्री राजेशजी पांडे, आदरणीय सुशीलजी मेंगडे, पुनीतजी जोशी, अजयजी खेडेकर या सर्व मान्यवरांना घेऊन आपल्या स्पर्धेचे मुख्य आयोजक धीरज आणि पुनीत दादा यांना विनंती करतो की आपण पाहुण्यांना घेऊन आखाड्यामध्ये कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे. सर्व.